Job, job, job. Supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव की, गिरणेश्वर महाराज की. नदी गिरणा वाय जुळा जुळा, तडीवर महादेव भोळा. माई गिरणा वाय जुळा जुळा, वर तडीवर महादेव भोळा. नदी गिरणा वाय जुळा जुळा, तडीवर महादेव भोळा. माई गिरणा वाय जुळा जुळा, वर तडीवर महादेव भोळा. शंकर ना माथावर जटाना भार, जटातून निघणी गंगा निधार.
डम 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 डमरूवाला, महादेवनी जटाम गंगानी धारा. डम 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 डमरूवाला, महादेवनी जटाम गंगानी धारा. भोळा महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे र मला. भोळा महादेवा, उघड तिसरा डोळा न दर्शन दे र मला.
कपाळवर सतुनी चंद्रनी कोर, श्रावण महिना मनाचर मोर. कपाळवर सतुनी चंद्रनी कोर, श्रावण महिना मनाचर मोर. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे मला. पुणे भक्तीनी समाला गोडी, महादेव पार्वतीने सुंदर जोडी. पुणे भक्तीनी समाला गोडी, महादेव पार्वतीने सुंदर जोडी. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे मला.
मना भोले से जग में न्यारा, पूरी दुनिया ले त्याना सहारा. बोला बोला बम बम बोला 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 बम बम बोला बोला. मना भोले से जग में न्यारा, पूरी दुनिया ले त्याना सहारा, पूरी दुनिया ले त्याना सहारा. उना महादेव मना भोला बाला देखा डम डम डमरू वाला. उना महादेव मना भोला बाला देखा डम डम डमरू वाला.
हातमा त्याना डमरू, गयाम रुद्राक्ष माळा. हो, हातमा त्याना डमरू, गयाम रुद्राक्ष माळा. कपायले लावस भस्म, बारी दिखस त्रिशूलवाला. कोणी शिवा म्हणत, कोणी महादेव म्हणत, कोणी बोलस बम बम भोला. उना महादेव म्हणा भोला बाला, देखा डम डम डमरूवाला. उना महादेव म्हणा भोला बाला, देखा डम डम डमरूवाला.
आई सवारी महाराजा महाकाल की, देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की। आई सवारी महाराजा महाकाल की।
बम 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 भोले बम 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 भोले बम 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 भोले बम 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 भोले बम. डोंगरनी सावली सावली मस्त मना देव ओ महादेव बम बम भोले.
महादेव बम बम भोले. एक डोंगरनी सावली, सावली मस्त मना देव, ओ महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले. जटामा तुनी गंगा भीमा आहे, असा सा देवस ना देव, ओ बम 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 भोले, ओ महादेव बम बम भोले. बम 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 भोले बम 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 भोले बम. ओ बरफ ना डोंगर, डोंगर मा तपला बसना देव, ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले. विष्णा प्याला पिणार तुनी करना जगना कल्याण, ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले. बम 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 भोले बम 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 भोले. कोणी म्हणे शंभू, कोणी म्हणे भोया, गया मसकाया नाथ, ओ महादेव बम बम भोले, ओ महादेव बम बम भोले. भूत पलित तुला दखी संपलत, असा तू महाकाल, ओ महादेव बम बम भोले, मना महादेव बम बम भोले. बम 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 भोले बम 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 भोले.
अरे लक लक महादेव कैर म्हणा रे कैर म्हणा, लक लक महादेव कैर म्हणा रे कैर म्हणा.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा। निर्विकार ओमकार अविनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक प्रलय करता शिवम सत्यम सुंदरा। निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगीश्वरा, दयानिधि दानेश्वर जय जटाधार भयंकरा। शूलपाणि त्रिशूलधारी औघड़ी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ विशंभरा। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. नाथ नागेश्वर हरो हर पाप साप अभिशापतम, महादेव महान भोले सदा शिव शिव.
पवित्र श्रावण महिन्याच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज मालेगावच्या सर्व युवकांनी एकत्रितपणे येऊन श्रावण सोमवार कावड यात्रा महादेवाच्या मंदिरापासून महादेवाच्या मंदिरापर्यंत छान कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला भगिनींनी सहभाग नोंदवला. अनेक तरुणांपासून ज्येष्ठांच्यापर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवला. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने कावड यात्रा या ठिकाणी संपन्न झालेली आहे.